मुंबईप्रमाणेच ठाण्यातही पुढील 5 वर्षात कोकण भवन उभारण्यात यावे, अशी मागणी करत आपण स्वतः आयुक्तांशी चर्चा करू, असं प्रतिपादन मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी केलं आहे. ठाण्यातील शिवाईनगर येथील मालवणी महोत्सवामध्ये ते बोलत होते. याप्रसंगी आमदार संजय केळकर, नगरसेवक विकास पाटील, वैभव कदम, आशा शेरबहादूर, भाजप महिला मोर्चा अध्यक्ष स्वप्नाली साळवी, भाजप युवा मोर्चाचे समर्थ नायक, सरपंच संतोष राणे उपस्थित होते. कोकण ग्रामविकास मंडळाच्या वतीने आयोजक नगरसेवक सीताराम राणे यांच्या पुढाकाराने स्वर्गीय अजित पवार महोत्सव नगरीमध्ये या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवाचे 27वे वर्ष असून कोकणातील पारंपरिक मालवणी खाद्यसंस्कृती, शेती उत्पादनं आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी रसिकांची विशेष दाद मिळवली. मंत्री नितेश राणे म्हणाले, वडील खासदार नारायण राणे साहेबांचा प्रतिनिधी म्हणून ठाण्यात आलो आहे. कोकणातील माणूस रोजगारासाठी शहरात आला असला तरी त्याची नाळ गावाशी जोडलेली आहे. मुंबईच्या महापौर रितू तावडे यांना मुंबईत कोकण भवन उभारण्याबाबत पत्र दिलं आहे. त्याच धर्तीवरती ठाण्यातही कोकण भवन उभारण्यात यावं. आमदार संजय केळकर यांनी आयुक्तांची भेट घ्यावी. सीताराम राणे यांनीही पाठपुरावा करावा. मी स्वतः आयुक्तांशी बोलेन, असं स्पष्ट करून राणे यांनी कोकणातील आंबा, काजू इत्यादी शेती उत्पादनांना शहरात बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी सर्वांना आग्रही राहण्याचं आवाहन केलेलं आहे. प्रारंभी प्रास्ताविक नगरसेवक सीताराम राणे यांनी खासदार नारायण राणे यांच्या महोत्सव भेटीच्या आठवणी जागवत महोत्सवाच्या वाटचालीचा आढावा घेतला. यावेळी कोकणातील शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या वस्तू व पारंपरिक मालवणी खाद्यपदार्थांची परडी देऊन मंत्री महोदयांचा सत्कार करण्यात आला.
मागणी जशी मी मुंबईमध्ये आज मागणी रितू तावडेजींकडे केलेली आहे, तशी आमच्या सीताराम राणेजींच्या माध्यमातून आणि आमच्या केळकर साहेबांच्या माध्यमातून आमच्या ठाण्या महापौरांकडे पण आणि आयुक्तांना पण मी लवकरच पत्र लिहून त्यांना सांगेन की ह्या ठाण्यामध्ये पण आपल्या हक्काचे कोकण भवन असावं. कोकणातले लोक मोठ्या प्रमाणामध्ये ठाण्यामध्ये पण राहतात आणि म्हणून त्यांच्यासाठी एक हक्काची वास्तू असावी, अशी मागणी मी मागणी करणारं पत्र लवकरच लिहीन.
सर, फ्रांस के.